मढ बारगाव भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना घेऊन प्रश्न मार्गी लावले. यामध्ये लाडकी बहीण योजना, पंतप्रधान किसान योजना, उज्ज्वला गॅस योजना, आयुष्यमान भारत योजना, कातकरी जनमन योजना, पीक विमा योजना, लाईट बिल संदर्भातील तक्रारी तसेच शेतकऱ्यांच्या युरिया संदर्भात चर्चा, विविध विकास कामासंदर्भात चर्चा, शाळा दुरुस्ती, नवीन वर्ग खोल्या, आदिवासी प्रकल्प विभागाकडून येणारे विविध योजना, रस्ते, समाजमंडप यावर चर्चा केली.
तुमच्याकडे दहा दहा वेळा फेऱ्या घालता आणि तुम्ही त्या शाळेकडे लक्ष देत नाही.
नाही, असंच राहू.
तलाठी कोण आहे?
हा, पुनर्वसित गावं आहेत, अशा ठिकाणी एखादी घटना घडल्यानंतर जागे होणार असेल तर कोणी माफी करणार नाही.
तलाठी कोण आहे? तुम्ही तहसील ऑफिसला आहे का आता?
व्हिडिओ साहेब,
थांबा, मी साहेबांना सांगतो, तुम्हाला बोलून घ्यायला सांगतो. मग साहेबांना सांगा काय झालं.
इंजिनियर तुमचा झोपेत. मॅडम, इंजिनियरचं नाव घ्यायचं नाही. इंजिनियर नाही, तुम्ही जबाबदार आहात, बीडीओ जबाबदार आहेत. बीडीओ साहेब, कळलं का तुम्हाला?
काय झालं होतं? काय विषय? काय विषय?
तातडीने ते प- पहिले त्या शाळेची जाऊन पाहणी करा ताबडतोब. त्या शाळेचं विद्यार्थ्यांना काही नुकसान झालं तर मी तुम्हा दोघांनाही माफ करणार नाही सर. मला माहित नाही शिक्षण अधिकारीचं किती लक्ष आहे ते, पण तुम्ही तुम्ही स्वतः फाईल बघा. आता जर तुम्ही तिथे असाल तर फाईल मागवा. काय रे, कोणतं बगाडवाडी ना? आणि तुम्ही सगळी फाईल दिलेली आहे ना? कितीला प्रस्ताव दिला आपण? नऊ एक चोवीस
जानेवारीमध्ये.
जानेवारीत दिलेला प्रस्ताव आहे सर, फोटोसह की काय अवस्था आहे. आणि तरी आपण दखल घेऊ नये. नाही नाही, फाईल हवा आम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे, आम्ही द्यायलाच बसलोय ना. जिथे अत्यंत गरज आहे, दुर्गम भाग आहे, अशा ठिकाणी नाही लक्ष द्यायचं मग कुठे द्यायचं? ठीक आहे, मला रिपोर्ट करा, मला तुमचा रिपोर्ट आला पाहिजे.
हम्म.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, उदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.